marathi आणि हिंदी सिनेसृष्टीत अभिनय आणि नृत्य कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेक जण सोशल मीडियावर अभिनेत्री संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना दिसत आहे. अभिनेत्री संध्या शांताराम यांनी वयाच्या 94व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्या व्ही. शांताराम यांच्या पत्नी होत्या. संध्या शांताराम यांचा गाजलेला चित्रपट म्हणजे पिंजरा, ज्यांनी लाखो प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांच्या टपोऱ्या डोळ्यांमधून आणि चेहऱ्यावरच्या हावभावातून त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये अप्रतिम अभिनय सादर केला. व्ही. शांताराम यांच्या दिग्दर्शनातून त्यांनी अनेक शिकवण्या दिल्या. संध्या यांनी झनक झनक पायल बाजे, नवरंग, दो आंखे बारा हात अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमधून अभिनयाचा ठसा उमटवला. ग्रामीण भागातून येऊन त्यांनी कलेच्या जोरावर संपूर्ण देशभरात ख्याती मिळवली आणि अभिनय आणि नृत्य कौशल्याच्या जोरावर त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. आजही अनेक marathi कलाकारांसाठी त्यांचा जीवन प्रवास हा प्रेरणादायक आहे. त्यांच्या 46 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी केवळ 14 चित्रपट केले, तरी त्यांनी संपूर्ण देशभर आपली छाप पाडली. त्या एक कर्तबगार नृत्यांगना होत्या आणि बिनधास्त अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. अभिनेत्री संध्या शांताराम यांच्या कलात्मक योगदानासाठी आणि प्रेरणादायी जीवनासाठी आम्ही त्यांना मनःपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.